जगदंब जगदंब जगदंब. मी समृद्धी सागर चौरे, इयत्ता चौथीमध्ये शिकते. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, एक आदर्श शासनाकरता जाणता राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज यांना मी प्रथमच मानाचा मुजरा करते आणि माझ्या भाषणात सुरुवात करते. जेथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जेथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शि शिस्तप्रिय, वा वाणी जतेच, जी जिजाऊंचे पुत्र मग महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियतीही करीत नाही. विजयसारखी तलवार चालून गेला, निदाडे छातीने हिंदुस्थान हलून गेला, वाघनख्याने अफजल खानचा कोथळा पाडून गेला, मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. म्हणूनच म्हणतात ना, जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म का हजार जन्म झाले तरी नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांचा कधी सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी ना फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार.
श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमुचा छत्रपती एकटा हिंदू बाग. शिवशंभूंची मरूनही हे स्वराज्य राखण्याची साथ आहे, म्हणूनच तर लाखो करोड मावळे येथे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहेत. ना चिंता ना भीती ज्याच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस. ज्यांचे नाव घेता सळसळते रक्त, असे आम्ही शिवबांचे भक्त. नाव घेता सळसळते रक्त, असे आम्ही शिवबांचे भक्त. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. ज्यावेळी शिवाजी महाराजांचे निधन झाले त्यावेळी औरंगजेबचा मुस्तेखान माणूस त्याला ही बातमी कळाली व तो धावत पळत औरंगजेबकडे आला व म्हणाला, हुजूर हुजूर, बडे खुशी की खबर है, बोलो क्या हुआ? शिवा मर गया. तसेच औरंगजेब स्तब्ध उभा राहिला. गुडघे टेकून नमाजाच्या रूपात बसला व खुदाला बोलला, या अल्लाह, अपने जन्नत के दरवाजे खुले रखना, माँ बहनों की इज्जत करने वाला एक महान योद्धा शिवा भोसला तेरे पास आ रहा है. जाता जाता एकच युक्ती, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्यांच्या दगडावर, शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय जिजाऊ, जय शिवराय.